आमदार-खासदारांच्या निधीतून आणि सीएसआर फंडातून कोट्यावधी रुपयांचा निधी आणला. त्यामुळं प्रभागातील जनता आपल्या पाठीशी ठामपणे उभी आहे. प्रचारादरम्यान महायुतीच्या उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळत असून जनतेच्या आशीर्वादावर प्रभागात आणि महापालिकेतही महायुतीचा विजय निश्चित आहे, असा विश्वास शारंगधर देशमुख यांनी व्यक्त केला. साने गुरुजी वसाहत, बोंद्रेनगर आणि अंबाई टँक परिसरात झालेल्या मिसळ पे चर्चा कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांच्या प्रचार सभा आणि प्रचार फेऱ्यांनी जोर धरलाय. प्रभाग क्रमांक 9 मध्ये भाजपकडून विजयसिंह उर्फ रिंकू देसाई, माधवी मानसिंग पाटील तर शिवसेनेकडून संगीता संजय सावंत आणि शारंगधर देशमुख हे उमेदवार आहेत. महायुतीच्या चारही उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर भर दिलाय. त्यामुळं या प्रभागातील महायुतीच्या चारही उमेदवारांना मोठा जनाधार मिळतोय. गेल्या 2 दिवसात शारंगधर देशमुख, विजयसिंह देसाई, माधवी पाटील, संगीता सावंत यांनी पदयात्रा, कॉर्नर सभा आणि घर टू घर जाऊन नागरिकांशी संवाद साधलाय. साने गुरुजी सांस्कृतिक मंडळ, आनंद प्रॉस्पेरा, अंबाई टँक परिसर आणि बोंद्रेनगर परिसरात मिसळ पे चर्चा कार्यक्रमातून महायुतीच्या चारही उमेदवारांनी मतदारांशी गप्पा गोष्टी केल्या. आमदार, खासदार आणि सीएसआर फंडातून कोट्यावधी रुपयांचा निधी आणून प्रभागातील रस्ते, गटर्स, ड्रेनेज लाईन, विद्युत दिवे, उद्यानं, मैदानं विकसित केली. स्थानिक नागरिकांसाठी विरंगुळा केंद्रांची उभारणी केली. उत्तम आरोग्य सुविधा देण्याचा प्रयत्न केला. यापुढेही महायुतीचे चारही उमेदवार 24 तास जनसेवेत असतील, अशी ग्वाही शारंगधर देशमुख यांनी दिली. यावेळी विक्रम मुळीक, प्रकाश आमते, उदय गायकवाड, माजी नगरसेवक भरत लोखंडे, प्रकाश कोपार्डेकर, शिरीष खंडकर, प्रकाश गुळवणी, शैलेंद्र पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.